नमस्कार मंडळी, मी कृतिका पाटील तुम्हा सर्वांचे KrutikasRecipeमध्ये मनापासून स्वागत करत आहे. आज मी माझ्या साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारी फ्लॉवर बटाटा भाजीची रेसिपी बनवत आहे. रेसिपी झटपट होणारी जरी असली तरी भाजी चवीला अगदी चविष्ट लागते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. भाजी मी कुकरमध्ये बनवत आहे, त्यामुळे वेळही फार वाचतो. इथे मी दोन ते तीन चमचे तेल घेतलेले आहे. तेल छान तापल्यावरती अर्धा चमचा मोहरी घालायची. त्यानंतर मोहरी तडतडल्यावर अर्धा चमचा जिरं घातलेला आहे मी. भाजीच्या फोडणीला मी इथे दहा बारा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. सोबतच एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि तीन ते चार हिरवी मिरची घेतलेली आहे. या तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहेत आणि अर्धा चमचा धणेपूड घेतलेले आहे. बस इतकंच साहित्य आहे. आता मी कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्त्याचा मस्त छान सुगंध सुटलेला आहे तडतडल्यावर. सोबतच मिरची घालते. आता हिंग घातलेला आहे मी. flower chi bhaji म्हटलं की हिंग हवीच. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा आपल्याला मस्तपैकी गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान मऊ झालेला आहे. त्यातच मी आता एक चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालत आहे. ती सुद्धा तेलावरती छान परतून घ्यायची, म्हणजे त्याचा कच्चपणा निघून जातो. त्यानंतर यात मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. मस्त मिक्स करून घ्यायची. तेलावरच हळद घालायची म्हणजे रंग फार सुरेख येतो. आता अशा प्रकारे छोटे मी फ्लावरचे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे मी एक मध्यम आकाराचा फ्लावर घेतलेला होता. त्याचे असे छान फुलासारखे मस्तपैकी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर कोमट पाण्यात अर्धा चमचा मीठ घालून त्यात मी भिजत ठेवलेला आहे, म्हणजे फ्लावर छान पांढरा शुभ्र निघतो. इथे मी सोबतच एक मोठा बटाटा अशा बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. आता तेलावरच फ्लावर घालतेय. सोबतच बटाटा सुद्धा घातलेला आहे. त्यानंतर टोमॅटो बारीक चिरलेला आहे तो सुद्धा घातलेला आहे, कारण आपण भाजी कुकरमध्ये लावत आहोत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मस्त भाजी मिक्स करून घ्यायची.
सर्वात शेवटी वरून एक चमचा धना पावडर घालायची आहे. धणे पावडर घातल्यामुळे मस्त सुगंध येतो. आणि अशा प्रकारे थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आपल्याला भाजीवरती, म्हणजे भाजी खाली लागू नये म्हणून. जास्त पाणी नाही घालायचं, आपल्याला sukhi bhaji करायची आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं, छान एकजीव झालं पाहिजे मस्तपैकी. खूप चविष्ट होते अशी भाजी. आता झाकण बंद करून घ्यायचं आणि फक्त एक ते दोन शिटी काढून घ्यायची. अगदी दहा ते पंधरा मिनिटातच भाजी आपली रेडी होते. भाजी झालेली आहे, आता आपण ओपन करून पाहूया. बघा, मस्तपैकी भाजी तयार झालेली आहे. फ्लावर बटाटा दोन्ही छानपैकी शिजलेला आहे, अगदीच जास्त शिजलेला नाहीये आणि कच्चं सुद्धा राहिलेलं नाहीये. मस्त सुटसुटीत अशी भाजी झालेली आहे. तुम्हाला शिजलं की नाही मस्त दाखवते. बघा, छान बटाटा सुद्धा शिजलेला आहे. सर्वात शेवटी मस्तपैकी भरपूर असं ओलं खोबरं घालायचं आहे भाजीमध्ये. खूप चविष्ट आणि रुचकर लागते ही भाजी. आणि छान मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, मिक्स करून घ्यायची आपली भाजी. बघा कशी मस्त झटपट होते की नाही, तुम्ही पण नक्की करून पहा अशी भाजी. मंडळी, रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.